शारदीय नवरात्र उत्सवामध्ये नवे चावरे विद्यामंदिर मराठी शाळेत पारंपरिक वेशभूषेत आम्ही कोल्हापुरी हा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील नवे चावरे या गावातील विद्यामंदिर मराठी शाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक पारंपरिक वेशभूषा हा कार्यक्रम पार पडला. या शाळेत क्रीडा, कला, सांस्कृतिक, बौद्धिक, शैक्षणिक असे अनेक उपक्रम राबवले जातात. शासनाचे नवनवीन विविध उपक्रमही राबवले जातात, जसे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, वृक्षारोपण किंवा स्वच्छता अभियान. याचबरोबर यावर्षी शासनाने नवीन जाहीर केलेला उपक्रम आनंददायी शनिवार. या उपक्रमामध्ये दप्तराविना शाळा हा उपक्रम आम्ही शाळेत घेतो. यामध्ये विद्यार्थ्यांना खेळ, कवायत, कला, क्रीडा, विद्यार्थ्यांचा अभ्यासाव्यतिरिक्त शारीरिक भावनिक विकासाबरोबरच त्यांचा बौद्धिक विकाससुद्धा झाला पाहिजे. यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये बसवतो, जसे की समृद्ध परीक्षा, BDS, ऋणानुबंध यासारख्या विविध परीक्षेत बसवतो. चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना शासनाने नियुक्त केलेला किंवा दिलेल्या प्रज्ञाशोध परीक्षा या परीक्षेला विद्यार्थ्यांना दरवर्षी बसवण्याची 100% परंपरा या शाळेने राखली आहे, असे बोलताना मॅडम यांनी सांगितले. तसेच या शाळेतील मुख्याध्यापक यांच्याशी संवाद साधताना ते म्हणाले, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उपक्रमाबरोबरच सर्वांगीण विकासासह शालेय उपक्रम राबवून त्यांची कशाप्रकारे प्रगती करता येईल, या सर्वांगीण प्रगतीमध्ये विद्यार्थी कसे पुढे येतील या दृष्टीने या शाळेचे शिक्षक नेहमीच प्रयत्नशील व अग्रस्थानी आहेत. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे हा सुविचार वाचल्यानंतर या मराठी शाळेची प्रगती आपल्याला उंचावताना दिसत आहे. या कार्यक्रम प्रसंगी या शाळेचे आदरणीय उपस्थित मुख्याध्यापक श्री पुंडलिक कृष्णा नलवडे, सौ वैशाली विकास कुंभार, श्रीमती वैशाली विष्णू माने, श्रीमती सारिका महिपती पाटील यावेळी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी विनोद धनवडेसह कॅमेरामन मधु धनवडे, नवे चावरे.
नमस्कार, ग्रामदेवता चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी विद्यामंदिर नवे चावरे शाळेचे मुख्याध्यापक श्री पुंडलिक कृष्णा नलवडे. या ठिकाणी आम्ही चौघे शिक्षक स्टाफ आहोत. याच वर्षी या ठिकाणी या शाळेमध्ये सर्वजण हजर झालेले आहोत बदलीतून. विद्यामंदिर नवे चावरे शाळेमध्ये जिल्हा परिषद प्रशासनामार्फत जे उपक्रम सर्व जे उपक्रम शालेय सहशालेय उपक्रम असतात ते आम्ही सर्व उपक्रम राबवतो. त्यामधीलच हा एक उपक्रम आहे. नवरात्रीच्या काळामध्ये पारंपरिक वेशभूषा या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थ्यांचा हा जो उपक्रम आहे पारंपरिक वेशभूषेचा, हा आज आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी राबवला जात आहे. त्याचबरोबर इतर सहशालेय उपक्रम सर्व या ठिकाणी शाळेत राबवले जातात. शाळेची स्थापना 16/6/1918 रोजी झालेली आहे. या ठिकाणी शाळेमध्ये सर्व उपक्रम विद्यामंदिर नवी चावरे शाळेमध्ये इयत्ता पहिली ते चौथीचा मुले 61 आणि मुली 45 असा 106 पट आहे. या शाळेमध्ये सर्व शिक्षक स्टाफ अगदी सर्व क्वालिफाईड आहेत आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच विद्यार्थ्यांचा इतर सर्वांगीण विकास सहशालेय उपक्रम राबवून त्यांची कशाप्रकारे प्रगती करता येईल यासाठी सर्व शिक्षक स्टाफ या ठिकाणी सर्व गोष्टीमध्ये आघाडीवर आहे. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर्वच गोष्टीमध्ये पुढील शैक्षणिक असू दे किंवा त्यांच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये विद्यार्थी कसे पुढे जातील या दृष्टीनं सर्वजण प्रयत्न करीत असतात.
साठी तुम्ही काही पुढे संदेश देणार?
शासनाचे जे विविध उपक्रम येतात, जसे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असू दे, वृक्षारोपण असू दे किंवा स्वच्छता अभियान असू दे. त्याचबरोबर आता शासनाने एक नवीन उपक्रम सुरू केला की आनंदाई शनिवार. या आनंदाई शनिवारामध्ये आम्ही दप्तराविना शाळा हा उपक्रम आम्ही प्रत्येक शनिवारी घेतो. या उपक्रमामध्ये काय करतो आम्ही, तर प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांचे खेळ असू देत किंवा कवायत असू देत किंवा जादू गणिताची म्हणून हा उपक्रम असू दे किंवा इतर कोण म्हणजे त्यांचे फक्त अभ्यासाव्यतिरिक्त त्यांचा शारीरिक, भावनिक, मानसिक विकास होईल या दृष्टीनं आम्ही त्या दिवशी काय करतो, शनिवारी प्रयत्न करतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा फक्त भावनिक शारीरिक विकास एवढाच महत्त्वाचा नाही, तर बौद्धिक विकाससुद्धा झाला पाहिजे. यासाठी आम्ही विविध स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांना बसवतो. जसे समृद्धी परीक्षा असू दे, BDS परीक्षा असू दे, ऋणानुबंध परीक्षा असू दे, यासारख्या विविध परीक्षांना आम्ही विद्यार्थ्यांना बसवतो. चौथीच्या वर्गांना शासनानं नियुक्त केलेला किंवा दिलेला प्रज्ञाशोध परीक्षा या उपक्रम आम्ही म्हणजे ह्या परीक्षेला आम्ही विद्यार्थ्यांना दरवर्षी बसवतो आणि 100% विद्यार्थ्यांना बसवण्याची म्हणजे परंपरा पूर्वीपासून आहे. याप्रमाणे आम्ही विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ह्या शाळेमध्ये प्रयत्न करतो.